कोण पैशाची बॅग घेऊन बसतं कोण रमी खेळतं असं महाराष्ट्राच्या स्वातंत्र्य झाल्यापासून महाराष्ट्राची निर्मिती झाल्यापासून एवढे कलंकित मंत्री कुठल्याच मंत्री आज नव्हते एवढे कलंकित मंत्री ह्या शिंदे फडणवीस आणि पवार सरकार या मंत्र्यांचं खरं रूप म्हणजे महाराष्ट्रसुद्धा उशाळा आहे महाराष्ट्रात सर्वसामान्य माणसांना लाज वाटते की अशा प्रकारचे आपण मंत्री आपल्या मंत्री आहेत मग अशा मंत्र्यांवर कारवाई करायचं झालीच मुख्यमंत्री का दाखवत नाही त्यांची काय हिंमत नाही की त्यांना मंत्रिमंडळात बाहेर काढायची हा प्रश्न विचारण्यासाठी हा जनआक्रोश आंदोलन असे शिवसेनेच्या वतीनं पूर्ण महाराष्ट्र आमची मुख्यमंत्री विनंती आहे आता तरी म्हणजे सर्वसामान्य माणसांना तुमच्या तुम्हाला असं मतदान केलेल्या माणसाला शरम वाटेल असे कृत्य आहे असे रक्षक मंत्रिमंडळात सहकार्य करत असतील तर त्यांना मंत्रिमंडळात ठेवण्यासाठी कुठली अडचण आहे अशी कुठली आगतिकता आहे बहुमत तर तुम्हाला स्पष्ट आहे कुणाचीही आवश्यकता लागतं अशा कलकित म्हणताना मध्य मराठी ठेवण्याचं कारण काय हे मुख्यमंत्र्यांनी महाराष्ट्राच्या सर्वसामान्य सांगायचं गरजेचं आहे आणि त्या आणण्यासाठी आंदोलन आंदोलन ते तेलंगणाच्या धर्तीवर ऑनलाईन रमीला बंदी घालावी असा प्रश्न विचारला होता महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांना मात्र राज्याला ऑनलाईन रमीपासून महसूल मिळत नाही असं ते म्हणतात आपण कसं पाहता याच्याकडे काय नेमकी आपण विधानसभेत त्याच्यावर आवाज उठवला होता काय मिळत नाही हास्यास्पद आहे कशासाठी ह्याला बंदी नाही ह्याचं उत्तर दिलं जे नगर महसूल मिळत नाही ना राज्याला तर मग बंदी का नाही तेलंगणा सारखं राज्य घालतात सिक्कीमसारखं राज्य बंदी घालतात मग महाराष्ट्रात बंदी का घातली कारण महसूल मंत्र्यांनी तर सरकारनं द्यावं बा एका बाजूला राज्य सरकार म्हणतं केंद्राचा अधिकारातलाय केंद्र सरकार म्हणतं राज्याचा अधिकार आहे तेलंगणासारखं राज्य त्यांनी कसा कायदा आणला त्याचा अभ्यास करणं गरजेचं आहे ना आणि महसूल मिळत नाही तर बंदी का नाही हाही प्रश्न सर्वसामान्याला पडतो मग सर्वसामान्य कुटुंब उद्वस्त म्हणायची अजून किती उद्ध्वस्त वाट बघणार आहे काही योग्य आहे म्हणजे ऑनलाईन गेम ह्या तुमच्या महसूल महसूल तर मिळत नाही मात्र तुम्ही मंत्र्यांचं सांगितलं की मंत्रिमंडळात महसूल मिळत नाही मग महाराष्ट्र राज्यात का चालू आहे याचं उत्तर सरकार देणं गरजेचं भ्रष्टाचारी मंत्री रमेश करणारे मंत्री जादूटोला मंत्रिपदासाठी टोला करणारे मंत्री, मंत्री आणि अनेक भ्रष्टाचारी आमदार यांच्या विरोधामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं या ठिकाणी जनआक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे या सगळ्या मंत्र्यांचे भ्रष्टाचार उघड होत असताना मंत्रिमंडळातील प्रमुख जे आहेत मुख्यमंत्री हे या म्हटल्यावर कारवाई करण्यासाठी हतबल आहे हे या ठिकाणी आपण गेली काही महिने आपण पाहतो आहोत शेतकऱ्यांच्या विरोधी बोलणारे मंत्री असतील मंत्रिमंडळामध्ये रम्वी खेळत बसणारे मंत्रिमंडळ असतील त्यांना खेळता चांगलं येतं म्हणून क्रीडा मंत्री केले आणि महाराष्ट्रातल्या राजकारणातील अतिशय दुर्दैवी ती घटना आहे माजी मंत्री आर आर पाटील यांनी डान्स बारवर बंदी आणली आणि त्याच खात्याचे राज्यमंत्री असणारे आज आस त्यांच्या मातोश्रीच्या नावावर डान्स बार चालवतात ही अतिशय गोष्ट आहे आपण या ठिकाणी सर्वांच्या माध्यमातून या सगळ्याचा निषेध मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहचवण्यासाठी जन, जन आक्रोश मोर्चाचं नियोजन या ठिकाणी केलेलं महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राइब सबस्क्राईब करा इंस्टाग्राम आणि वर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका धन्यवाद